हो, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड the eagles I या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलो आहे. होय, नक्कीच मराठ्यांचा आनंदोत्सव, मराठ्यांचा विजयोत्सव म्हणजे मराठ्यांना मिळालेलं हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून मिळणार हे कुणबी आरक्षण, ओबीसी आरक्षण. बांधवांनो, लक्षात घ्या की हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट याच्यावरती डिटेलमध्ये मी माझा व्हिडिओ बनवणार आहे, कारण की जे काय करायचं असतं ते अभ्यास करून बोलायचं असतं, कारण आपल्या बांधवांना ही माहिती द्यायची आहे, चुकीची जाऊ नये म्हणून. आणि त्यापूर्वी आपण आज बोलणार आहोत एक मुद्दा, विषय असा आहे की जे मराठे एकेकाळी आपण बघतो की विदर्भातील आपले तमाम मराठा बांधव, पाटील असतील, देशमुख असतील, या सरसकट ते विदर्भामध्ये कुणबी आहेत आणि कुणबी म्हणून आरक्षणाचा ते लाभ घेतात. मग त्या काळामध्ये पंजाबराव देशमुख जेव्हा इकडे आपल्या मराठवाड्यामध्ये आणि आपल्या काही लीडर्सना या गोष्टीबाबत बोलले होते या आरक्षणाच्या संदर्भात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी अगदी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतलेली की माझ्या मराठा समाजाला तुम्ही या आरक्षणामध्ये टाकावं, कारण आम्ही कुणबी आहोत. तेव्हा यापूर्वीच त्यांनी जे ड्राफ्ट बनवला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तेव्हा ते ड्राफ्टमध्ये त्यांना ते 340व कलम दिसलं की ज्या कलमान्वये मराठा पण कुणबी आरक्षणा थ्रू आरक्षणामध्ये जाऊ शकतो. म्हणजे किती थोर उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावरती. आणि पंजाबराव देशमुख हे सजग असलेलं नेतृत्व त्या काळामध्ये तिथं गेलं होतं. आणि एक लक्षात घ्या बांधवांनो, तमाम बांधवांना माहीत नसेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच गोष्टीसाठी की काका कालेलकर आयोगा, ज्या काका कालेलकर आयोगानं सांगितलं होतं मराठ्यांना आरक्षण द्यावं लागतं, परंतु त्या काळामध्ये नेहरूने ते नाकारलं होतं. आणि याच गोष्टीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा आरक्षणासाठी 340व्या कलमासाठी मराठ्यांच्या आरक्षणासाठी राजीनामा दिला होता. कित्येक मराठ्यांना माहिती नाही. आणि लक्षात घ्या बांधवांनो, म्हणून तर म्हणतो की मराठा आरक्षणाचा पाया घालण्याचं काम, कारण हे मराठे त्या काळात नाकारत होते, आम्ही पाटील, आम्ही देशमुख, आणि तमाम मराठ्यांना हे माहीतच नव्हतं की आपण पण ओबीसी आहोत, कुणबी आहोत, आपण पण ओबीसी बांधव आहोत. म्हणून त्या काळामध्ये ज्यांनी जागृती केली त्यांना नाकारलं, परंतु कालांतरानं मग ही जबाबदारी खांद्यावर कोणी घेतली, या तमाम मराठ्यांच्या मनामध्ये हे कोणी घुसवलं डोक्यामध्ये की आपण कुणबी आहोत, तर बांधवांनो त्याचं श्रेय नक्कीच मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर यांना जातं. कारण ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण पाहिजे ही 25 ते 30 वर्षापासूनची मागणी याच संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाची होती. त्यांनी पाया घालून दिलेला आहे, नक्कीच श्रेय ज्याचं त्याला द्यावं लागतं. परंतु आता मात्र पाया घालून दिल्याच्या नंतर अनेक वेळेस आंदोलने पण झाली, वेळोवेळी युगपुरुष खेडेकर साहेबांनी पण सांगितलं, जे काही मागच्या वेळेसचं थातुरमातुर आरक्षण होतं हे टिकणारं नाही, कारण आपल्याला 50%च्या आत आपल्याला ओबीसी मधूनच घ्यावं लागणार आहे. परंतु आता मुद्दा येतो की हे तथाकथित आपले जे काही तमाम विचारवंत असतील वगैरे यांनी ज्यांनी काही सल्ले दिलेत ते शिरसावंदे, परंतु रस्त्यावरची लढाई लढायला जरांगे पाटलांसारखं नेतृत्व पुढं आलं आणि चळवळीतून रापून निघालं हे नेतृत्व. आणि मराठा आरक्षणाचा ओबीसी हा मुद्दा मराठ्यांच्या पूर्णतः गळी उतरण्याचं परमोच्च शिखर बोलतोय मी, पाया घालून दिला अनेक संघटनांनी. त्याच्यामध्ये अनेक संघटना मराठा आरक्षणासाठी मागणी करणाऱ्या, मराठा महासंघ असेल, छावा असेल, शिवबा संघटना असेल, अनेकांनी हा पाया घालून दिलेला. परंतु याचं परमोच्च शिखर केलं रोडवरती उतरून, रस्त्यावरती उतरून, अंगाच्या शरीराची चाळणी करून उपोषणाच्या माध्यमातून आणि इमानदारीचं परमोच्च शिखर जरांगे पाटील यांच्या आर्त हा केला. तमाम मराठ्यांनी साथ दिली, कोटी कोटी मराठे आंतरवालीमध्ये एकवटले, जगानं पाहिलं, जगाला हेवा वाटला. कोटी कोटीचा रेकॉर्ड ब्रेक, आजही अशी सभा कोणीही घेऊ शकलं नाही. आणि याचं परमोच्च शिखर आता कालचं जे मुंबईतील आझाद मैदानाचं जे काही उपोषणात आणि तमाम मराठ्यांचं जे संयमाचं परमोच्च टोक मराठ्यांनी गाठलं. एकेकाळी मराठ्यांनी आक्रमकतेच्या अनेक युद्ध लढाया जिंकल्या, क्रोधिष्ठ रागिष्ट असणाऱ्या मराठ्यांनी, आक्रमक असणाऱ्या, परंतु संयमाचं परमोच्च टोक आता मराठ्यांनी गाठलेलं आहे. स्थितप्रज्ञता काय असते, संयम काय असतो, शिस्त काय असते ते मराठ्यांनी दाखवून दिलं. आणि मराठ्यांनी संयमाचं जे परमोच्च टोक गाठलं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात परमोच्च शिखर गाठलं आपण ओबीसी आरक्षण आंदोलनाचं, आणि याचं श्रेय आपल्याला भेटलं संयमाच्या माध्यमातून. हे एक युद्ध मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आपण जिंकलं. धन्यवाद. आणि याचा आनंद उत्सव साजरा होणेच आहे बांधवांनो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.